करायचं काय? या राज्याच्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय?
शक्तिपीठ महामार्ग रद्द. शक्तिपीठ महामार्ग रद्द. शक्तिपीठ महामार्ग रद्द. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा.
शक्तिपीठ महामार्ग रद्द.
शक्तिपीठ महामार्ग रद्द.
मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा, नहीं चलेगी, मिट्टी में मिल जाएगा, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
करायचं काय?
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी,
भाजप सरकार
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
अरे या भाजप सरकारचं करायचं काय?
अरे पोलीस आहे का कोण आहे तो? शक्तिपीठ रद्द. शक्तिपीठ रद्द. नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
शक्तिपीठ महामार्ग आमच्या तालुक्यातून नको, यासाठी आज शक्तिपीठ महामार्ग विरोधात संघर्ष समिती गडहिंग्लजतर्फे विराट रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावू नये, महापुराचा धोका उद्भवू नये, जंगल व पर्यावरण उद्ध्वस्त होऊ नये अशा विविध मागण्यांसाठी आज हे आंदोलन करण्यात आले. ह्यावेळी सरकार तसेच शक्तिपीठ मार्गाची मागणी करणाऱ्यांचा निषेध करण्यात आला. आजच्या या सर्व आंदोलनाचा आढावा घेतला ते अभिजित मांगले.
सर्व शक्ती सर्वपक्षीय या ज्या कृती समितीनं या आंदोलन ठेवलेलं आहे, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि हा लढा केवळ गडहिंग्लज, चंदगड, आजरा या तालुक्यांचा नाही, हा कोल्हापूर जिल्ह्याचा नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचा लढा आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून लढायचा हे सांगण्यासाठी म्हणून आपल्या समोर मी आलेला आहे. खरं तर हा शक्तिपीठ महामार्ग कुठल्याही दृष्टिकोनातून विचार केला तर पूर्णपणे अव्यवहार्य आहे, न पटणारा आहे आणि महाराष्ट्राच्या एकूणच अर्थकारणावर आर्थिक बोजा टाकणारा असा आहे. आधीच महाराष्ट्र सरकारची आर्थिक आत्ताची स्थिती अतिशय वाईट आहे. शिवाजीराव पाटलांनी चंदगड, आजरा, गडहिंग्लजमध्ये शक्तिपीठ महामार्ग घेऊन जाण्याची भाषा करण्यापेक्षा विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, या तीन तालुक्यातल्या ठेकेदाराने जे कामं केलेले आहेत त्यांचे पैसे वसूल व्हावे यासाठी आंदोलन करावं, विधानसभेत आवाज उठवावा, किमान त्याची टक्केवारी तरी वसूल होईल.
90,000 कोटी रुपयाचे थकीत बिलं या महाराष्ट्रातल्या ठेकेदारांचे आहेत, ते कोर्टामध्ये गेलेले आहेत. ही आजच्या राज्याची स्थिती, कामं पूर्ण झालेली आहेत. एका किलोमीटरला 71 कोटी रुपये खर्च आला आणि शक्तिपीठ महामार्ग हा 802 किलोमीटर लांबीचा आहे. 86,300 कोटी रुपये खर्च येणार आहेत. म्हणजे याचा खर्च आला एका किलोमीटरला 107 कोटी 30 लाख. आणि हा 6 पदरी आहे, तो 8 पदरी आहे. म्हणजे लोकसत्तासारख्या एका प्रतिष्ठित दैनिकानं लिहिलेलं आहे, मी लिहित नाही की त्यांनी एक मालिका सुरू केलेली होती की हा रस्ता प्रामाणिकपणानं करायचा झाला तर तो 32 ते 35 हजार कोटीमध्ये पूर्ण झाला असता. तो आज 86,000 कोटी रुपयाला आता दाखवतायत. पूर्ण होईपर्यंत तो 1.5 लाख कोटीपर्यंत जाणार आहे, हेही मला माहिती आहे. समृद्धी महामार्ग 65,000 कोटीमध्ये होणार होता, 85,000 कोटी खर्च झाले तर अजून तो पूर्ण झालेला नाही आणि त्यामुळं त्याच्यावर जाणार आहे. आता 1 लाख कोटीच्या वर गेला आणि हे स्वतः अजितदादांनी विधानसभेमध्ये सांगितलेलं आहे. आणि मग मला सांगा की या शक्तिपीठ महामार्गातून शक्ती कुणाला मिळणार आहे याचा विचार करा. हे आपल्या विकासासाठी नाही आहे, हे आपल्यासाठी नाही आहे. यातून 50,000 कोटी रुपये कुणाला तरी काढायचे आहेत आणि त्यातला आपल्याला काही हिस्सा मिळेल का, आणि मिळाला तर आपल्या मतदारसंघातून मिळेल, म्हणून शिवाजीराव एवढं धडपडतात, हे लक्षात घ्या. कारण 12 जिल्ह्यातले हे जे काय प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी असतील, काही ना काही मिळणारच की हो. हा, परळीला गेल्यावर काहीतरी खायला मिळतेच की, तसं काही ना काही आपल्याला मिळेल का म्हणून तिकडे कागल राहू दे, चंदगड राहू दे, कागल राहू दे, राधानगरी राहू दे, भुदरगड राहू दे, शिरोळ राहू दे, हातकणंगले राहू दे, चंदगड राधानगरीतनं इकडनं घ्या, चंदगड आजऱ्यातनं घ्या, आमच्या गडहिंग्लजमधनं घ्या.
हेडलाईन जबरदस्त झाले.
अरे पण इकडे येणार कसं विचार केलाय का? शक्तिपीठ महामार्ग येणार कसं इकडं? कागलवाले येऊन देणार काय? भुदरगाडी येऊन देणार काय? मग तिकडे शिरोळ हातकणंगले तर आम्ही येऊन देत नाही, मग इकडे कसं येणार रस्ता? तर कर्नाटकात ना रस्ता राज्य सरकारचा, मग कर्नाटकला विचारलं तुम्ही तुमच्यात आणू द्या म्हणून, मग कसं आणणार? काय नाही, मुख्यमंत्र्याला खुश करायचं, त्या निमित्तानं अजून काय मिळतं का बघायचं, एवढं दुसरं काय उद्योग नाही.
शेट्टी साहेब, गडहिंग्लज पोलिसांनी ताब्यात घेतले, काय सांगाल?
रस्ता रोको केलंय म्हणून ताब्यात घेतलेलं आहे, पण असं <clears throat> किती वेळा ताब्यात घेतलं तरी आंदोलन काय संपणार नाही. जोपर्यंत शक्तिपीठ महामार्ग पूर्णपणे रद्द होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार.
कुपेकर साहेब, महायुती सरकारला आपण एक आदेश दिलेला आहे, काय सांगाल?
त्या जरी सरकारमध्ये आम्ही सामील असलो, परंतु चंदगड आजरा gadhinglaj तालुक्यावरती जे महासंकट आलेलं आहे ते संकट म्हणजे आमच्या आईची जमीन काढून घेण्याची भूमिका त्या विद्यमान आमदारांनी घेतलेली आहे. त्याच्या विरोधामध्ये हा लढा केलेला आहे आणि हा लढा इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा असाच तीव्र राहण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
आमदार साहेब, आपण महायुतीच्या घटक आहात, तरी सुद्धा आपण या आंदोलनात सामील झालेले आहात, काय सांगाल?
शेतकऱ्यांच्यावर जीवावर बेतलं जर असेल तर इथं महायुतीचा घटक किंवा कुठल्या पक्षाचा आमदार म्हणून न विचार करता शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणं हे माझं कर्तव्य समजून मी आज इथं आहे.
त्याच पद्धतीने या शक्तिपीठ मार्गामुळे शेतकऱ्यांचं कितपत नुकसान होणार आहे?
साधारण 12,000 हेक्टर क्षेत्र कोल्हापूर जिल्ह्यातलं आणि सांगली जिल्ह्यातलं अधिग्रहण करून तिथनं शक्तिपीठ महामार्ग नेणार असल्याचं समजतं. तर ह्या सर्व शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं पाप ह्या सरकारनं करता कामा नये, ह्यासाठीच ह्या आंदोलनामध्ये आम्ही सर्वजण सहभागी झालेलो आहोत.
शेट्टी साहेब, आपल्या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
शक्तिपीठ जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करत राहणारच आहे. सध्या 12च्या 12 जिल्ह्यामध्ये सर्वे करण्याचा प्रयत्न यंत्रणेमार्फत सरकार करतंय, परंतु अजून कुठल्याही जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वे होऊन दिलेला नाही. जिथं माती तपासणीचा प्रयत्न होतोय त्यासाठी तिथून सुद्धा त्यांना आम्ही हुसकावून लावलेलं आहे. त्यामुळं सध्या तरी सरकार एक पाऊलसुद्धा पुढं टाकू शकलं नाही, कारण जोपर्यंत सर्वे पूर्ण होत नाही तोपर्यंत पूर्ण DPR तयार होत नाही आहे आणि त्यामुळं हे काम रखडलेलं आहे. कितीही पोलीस आणले, कितीही बंदोबस्त आणला तरी सर्वेच पूर्ण होऊन देणार नाही आणि सर्वे पूर्ण नाही झाला तर हा रस्ता होऊ शकत नाही. आणि 12 जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांची एकजूट आहे.
स्वातीताई, आपण सुद्धा या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे, काय सांगाल?
शक्तिपीठ महामार्ग हे गोरगरीब शेतकऱ्यांच्या पोटावर वरवंटा फिरवण्याचं काम सरकार करत आहे. त्यामुळे गोरगरीब शेतकऱ्यांच्या बाजूनं आणि या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी जनता दल आपल्या ताकदीनिशी या लढ्यात शेट्टी साहेबांच्या मागे राहील.
धन्यवाद.